स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, उद्या आहे आषाढी एकादशी, ज्याला आपण देवशयनी एकादशी सुद्धा म्हणत असतो. बघा, आषाढी एकादशी हा पूर्ण वर्षभरातली मोठी एकादशी मानली जाते आणि त्याचबरोबर ह्या दिवसाला अति असा म्हणजे महत्त्वपूर्ण असा दिवस किंवा खूप महत्त्व दिलेलं आहे ह्या दिवसाला. तर आपल्याला ह्या दिवशी विशेष अशी कोणती सेवा करायला हवी, का करायला हवी, कोणत्या गोष्टी आपण करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. पण त्याचबरोबर आपण पूजाविधी काय करायला हवी, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे यासुद्धा आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, उद्या आहे आषाढी एकादशी. सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे सकाळी लवकर उठावं, त्याचबरोबर सूर्यनारायणाचे दर्शन घ्यावे आणि त्याचबरोबर उद्या चुकूनही तुळशीला पाणी घालू नये. तुळशीला पाणी घालायचं नाही आहे, तुळशीला कुठल्याही प्रकारे आपल्याला हात लावायचा नाही आहे, तुळशी पत्र तोडायचे नाही आहेत. उद्या आपल्याला ह्या कोणत्याच गोष्टी करायच्या नाही. त्यामुळे उद्या जर का तुम्हाला बाळकृष्णावर, त्याचबरोबर विठ्ठलांना म्हणजे बाळकृष्णाला, विठ्ठलाला आपल्याला जर का तुळशीपत्र व्हायचे असतील तर आजच ते तोडून घेऊ शकता. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडू नये, पाणी घालू नये, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता बघा, त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता आपल्याला नक्की देवपूजा किंवा ह्या गोष्टी नक्की काय करायच्या आहे, म्हणजे कोणत्या गोष्टी, एक मिनिट, कोणत्या गोष्टी आपण करू शकतो. तर सगळ्यात पहिले उद्या सकाळी आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपण देवपूजा करायची, घर सगळं स्वच्छ करायचं, सगळे आपले कामं उरकून घ्यायची. अंघोळ झाली की देवपूजा झाली की तुम्हाला देवाचं स्नान करायचं आहे, स्नान घालायचं आहे. त्यामध्ये आपल्या विठ्ठल रुक्मिणींचा अभिषेक करायचा आहे, बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे, बाळकृष्णाला तुळशीपत्र व्हायचे आहे. 108 तुळशीपत्र, 108 मंजुळा तुम्ही वाहू शकता आणि ते वाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः किंवा तुम्हाला हवा तो मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणायच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्हाला ज्या कोणत्या सेवा आहे, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, कोणत्याही गोष्टीचं पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर संक्षिप्त भागवत जे आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये आपल्याला मिळतं, ते छोटं जे संक्षिप्त भागवत आहे 14 अध्यायाचं जे आहे ते सुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी पठण करायचं. असं म्हणतात की आपल्या पितरांची जी काही सेवा आहे या दिवशी याचं पठण, एकादशीला पठण केल्याने पितृदोष आपले नाहीसे होतात. त्याचबरोबर उद्या विष्णू सहस्त्रनामाची सेवा जर का तुम्हाला करायची असेल तर ह्या गोष्टींनी तुमच्या नवरा बायकोतले जर का काही नात्यामध्ये दुरावा आला असेल किंवा काही अडचण असेल, काहीही प्रॉब्लेम्स असतील त्या दूर होतील, आर्थिक प्रगती तुमची होईल. विष्णूंची सेवा केल्याने आर्थिक प्रगती होते. त्याचबरोबर पुत्रप्राप्तीसाठी आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे, तर आपण पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाचा अभिषेक करून सुद्धा पुत्रप्राप्तीसाठी संकल्पयुक्त सेवा 45 दिवसाची करू शकतो. म्हणजे उद्यापासून आषाढी एकादशीपासून 45 दिवस सलग जर का तुम्ही रोज बाळकृष्णाला अभिषेक केला आणि त्याचबरोबर अभिषेक करताना विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं किंवा साधं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप केला आणि ते पाणी जर का तुम्ही ग्रहण केलं तर नक्कीच तुम्हाला पुत्रप्राप्त किंवा संतानप्राप्ती नक्कीच होईल. या पद्धतीने तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. दिवसभर उपवास करायचा आहे. उपवास करताना शक्यतो तेलकट पदार्थ वगैरे खाऊ नका. पित्ताला आमंत्रण देऊ नका. त्याचबरोबर ज्यांना जसे पदार्थ पचतील तसे पदार्थ का, शक्यतो शेंगदाणे, साबुदाणा आत्ताच्या ह्या वातावरणात आपल्याला पचत नाही आणि त्यामुळे त्रास होऊ शकतो, त्यामुळे त्या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि त्याचबरोबर व्हिडिओ केलाच आहे की एकादशी आणि दुप्पट काशी म्हणजे अगदी एकादशी आहे म्हणून अगदी भरमसाठ पदार्थ, धिरडे, घावण, इडली हे सगळे करत बसू नका. एकादशी म्हणजे देवाला समर्पित करण्याचा दिवस, जिथे आपण आपल्या स्वतःला विष्णू भगवानांकडे, विठ्ठलाकडे समर्पित करतो, त्यांची सेवा करतो, त्यांचं नामस्मरण करतो. इन्स्टेड बऱ्याच लोकांना एकादशी आली की भरपूर पदार्थ करायचे आणि त्या दिवशी मस्त पोट भरून खायचं असं नाही. तर शक्यतो ही गोष्ट लक्षात ठेवा आणि आपलं मन जे आहे तन मन धन एकादशीपासून आपल्या विष्णू चरणी लावा, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आषाढी एकादशीपासून एकादशीचे व्रत म्हणजे दर महिन्याला जे एकादशीचे व्रत असतात ते जर का सुरू करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. दर महिन्याचं जे एकादशीचे व्रत आहे ते नक्कीच तुम्ही आषाढी एकादशीपासून करू शकता. तर अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल किंवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी लिहिल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.